तर चला ताईनो, आज बऱ्याच दिवसानंतर घरामध्ये सगळ्यांनाच आवडणारी रेसिपी होणार आहे. तर ती कुठली ताई सांग, कुठली होणार आहे?
ती म्हणजे कोवळ्या चिकाच्या दुधाच्या वड्या, ज्याला खरवस पण म्हणतात बघा. जो गाईचा किंवा म्हशीचा, गाईला किंवा म्हशीला पिल्लू झाल्याच्या नंतर पहिल्या दिवशी जे दूध होतो, म्हणजे ज्याला म्हणतो आपण चिकाचं दूध.
चीक म्हणतो.
हा, ते अत्यंत पौष्टिक असतं. तर त्याच्या वड्या आज बनवतोय. तर ते खरं तर आहे ना, ह्या गोष्टीला मी बाहेर होते तेव्हा लय मिस करायचे. आता इथं कुठं जवळपास कोणाचं जर गाय किंवा म्हशीला पिल्लू झालं किंवा हे झालं ना, की ते बरोबर आणून देतात, 2-3 दिवस कंटिन्यू आणून देतात. तर पहिल्या दिवसाचा स्टाफ मधल्या एक ताई आपल्या रंजना ताई, त्यांनी आणून दिली त्या बॉटलभर. म्हटलं करून टाकावं पटकन छान असा. तर पहिल्या दिवसाच्या चिकाच्या वड्या लय छान होत्या. बोला बोला बोला, घ्या बोलून साहेब तुम्ही.
मला नाही बोलायचं.
नाही.
नाही बोलायचं.
बोलायसाठी तिकडे आता मला असं नाही नाही बोलायचं, बोल बाई, काय बोलायचं?
मग जाऊ दे ना, नाही बोलायचं तर जा भाऊ मग.
नाही तू आणि
नाही आणि बोल बोल ना.
जा, विसरून गेला, जा आता.
विसरून गेला.
तर चला, सगळ्यांना आवडती, मला, ध्रुवला, म्हणजे घरामध्ये सगळ्यांना आवडतो बघा. स्पेशली बाबांना तर लय आवडतो. ते तर लगेच म्हणतात, मग लय जोरात म्हणतात. आणि त्यातली त्यात जर गुळ जर टाकला ना ताईनो, अतिशय टेस्टी बनतो.
ते याच्यात बनतो, म्हणजे चीक दुसऱ्या दिवसाचं चीक बनवतो ना, ते गुळाचा छान बनतो. हा पहिल्या दिवसाचा साखरेचा चांगला
हा, पण मग आता पहिल्या दिवसाचा आहे, त्याच्यामुळे मग आम्ही काय म्हणलं की वड्याच बनवू, कारण पहिल्या दिवसाच्या वड्याच खूप छान होत्यात. खरवसच्या ज्या की मार्केटमध्ये बाजारामध्ये शॉपिंगला गेलं रे गेलं आणि कुठं जर हातगाडीवरती ते जर दिसलं तर ताईला कंट्रोल होत नाही आणि मला होत नाही, लगेच म्हणत दाजी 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 लवकर आणा लवकर आणा असं करतो. म्हणजे खूप छान लागतं.
आणि गाडीतच खायचं, घरी यायची वाट पण बघायची नाही. आणि काहीतरी मला असं वाटतं 200 रुपयाचा पण 400 का 500 रुपये किलो येतो, आणि ते किलो मध्ये एवढंच आपण बसत नाही आपण.
आणि बघा आता हे पिवळा पिवळा धम्मुक एकदम म्हणजे म्हणजे पहिल्या दिवसाचा आहे. तर त्यांना त्या म्हणल्या मी तुम्हाला 2-3 दिवस सलग आणीन. आता आता म्हणल्या वड्या करा. सकाळ त्यांनी काल टिफिनमध्ये वड्या पण म्हणजे करून आणल्या होत्या. तर हे कालचं आहे पण बॉटलमध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणलं आता आज करता येईल ते. तर मग आता म्हणले आता परत आणीन तुम्हाला एखाद्या वेळेला, मग तुम्ही गुळ टाकून ते शिजून खा. मग म्हणलं ठीक आहे चला असो. तर आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत आणि ताईसाठी तर लई सरप्राईज असणार आहे. ताई ती कसलं सरप्राईज आहे सांग बाई.
आज पाहुणे म्हणजे खूप जीवाभावाचे पाहुणे. आपण म्हणतो ना कधी कधी बघा रक्ताचं नातं, तर ते रक्ताच्या नात्यापेक्षाही पुढचं एक नातं असतं बघा, मग ते म्हणजे एक मैत्रीचं नातं. कधी कधी रक्ताच्या नात्यापासून म्हणजे आपलं थोडंसं असं हे होतं, पण रक्ताच्या नात्यापेक्षाही एक मैत्रीचं नातं खूप चांगलं असतं, एकदम भारी. तर ते उडीसाचे मी कायम व्हिडिओ मध्ये म्हणत असते बघा, उडीसा उडीसा उडीसा, कारण ती एक जागा माणसाची एवढ्या ठिकाणी आम्ही राहिलो, पोस्टिंग कितीतरी ठिकाणी गेलो, एवढ्या वर्ष बाहेर राहिलो, पण ती एक जागा एकदम छोटीशी जागा, ज्यावेळेस तिथं पोस्टिंग आली त्यावेळेस आम्हाला वाटलं की एवढ्या छोटी जागी पोस्टिंग आली, मुलांच्या एज्युकेशनचं काय नाही का, म्हणजे असं डेव्हलप एरिया नव्हता तो, एकदम असा आदिवासी भाग होता डोंगराच्या आतमध्ये.
तुला सोलून देते मी जा.
पण ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो आणि एक 3-4 महिने तिथं आम्ही सेटल झालो. तर खरं तर तिथून यायची आमची इच्छाच नाही. 2.5 वर्षानंतर दुसरीकडे पोस्टिंग आलती, ती पण आम्ही थांबवली आणि तिथेच आम्ही जवळजवळ 5.5 वर्ष कंटिन्यू केले त्या जागेवर. 5 वर्षाच्या पुढं इतकी सुंदर जागा आणि तिथल्या सगळ्या माझ्या आज मैत्रिणी, एक फॅमिली आहे तिथली. तर ती आज येणार आहे. शिर्डीला आले होते ते, तर तसंच ते भेटायला घरी येणार आहेत आता.
तर ते मागच्या वेळेस पण आलते ना, तर आम्ही इथून त्यांना शिर्डीला भेटायला गेलो होतो. तर म्हणले फोन आला, ते दाजींना फोन आला आणि त्याच्यानंतर मग दाजी म्हणले चला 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 चला, अशी संधी येत नाही आणि खूप म्हणजे जीव लगायचं जवळचे, तर म्हणलं चला.
खूप म्हणजे खूप जवळचं म्हणजे मला ते जे तिथलच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या माझी मला मुलगी मानायच्या, यांना मुलगा मानायच्या, ह्या माझ्या दोन्ही मुलांना नातू मानायच्या. काही पण घरात काही थोडंसं केलं की पहिले देवाला कसं नैवेद्य आपण दाखवतो मग खातो, तर ती पहिले एक डिश भरून माझ्या घरात येत होती, कुठलाही प्रकार असो. आणि मग नंतर ते घरातलं खायचे. कधी तब्येत ठीक नसली, तिची सर्दी जरी झाली तर तिन्ही टायमाचं जेवण बनवून ते मला आणून द्यायच्या. म्हणजे इतकं छान बॉन्डिंग होतं त्यांचं आणि आमचं.
तर चला असो, खरवसची तयारी इकडं म्हणलं विलायची नव्हती, विलायची आणायला लावली आणि म्हणलं विलायची शिवाय तर त्याला हेच नाहीये, कारण कसं टेस्टी.
आता त्यांना तर मी म्हणलं ते येत नव्हते खरं तर, जास्त लोक येत, 20 लोक येत, पण मी हे तुमचे दाजी म्हणले या, आणि आम्ही त्यांना राहायला फोर्स करणार नव्हतो. जर राहिले तर मग छानच आहे. संध्याकाळी त्यांच्या लँग्वेज मध्ये म्हणजे ते असं बाहेर ढेमसा डान्स वगैरे ते करतात, ते सगळं होईल. पण आता राहतील तर ते पुढचं पुढं राहिलं काय असेल ते, आहे की नाही.
हो तर चला, आज काही लाईव्ह वगैरे होणार नाही, काय नाही काय नाही करत घ्यायचं होता. मी हिला म्हणलं घेऊ एक तास का व्हायना, पण ही म्हणली नको.
मी म्हणले नको आज.
मग म्हणलं जाऊ द्या, एकदा नाहीचा पाडा लागला की मग त्या गोष्टी कुठेतरी जाऊन सक्सेस नाही होत, तर म्हणलं जाऊ द्या असो. तर मग आता स्पेशली
नाही म्हणजे लाईव्ह घेतलं ना सगळं लक्ष तिथंच लागतं, मग सगळं मग घरात पण पाहुणे एवढ्या लांब नाही यायचे म्हणल्याच्या नंतर हिला म्हणलं नको आज. ही म्हणते ताई नको, बऱ्याच ताई वाट पाहतील, पण मी म्हणलं नाही अजिबात नाही, नाही घ्यायचं आज.
हा तर मग जाऊ द्या म्हणलं आज आता जरा लोडिंग करूयात, कारण आता न्यू इयरचा आपल्या ज्या फॅशन स्टुडिओ आहे त्याच्यामध्ये फुल महासेल धमाका होणार आहे. 5 ते 6 दिवस, ज्या दिवसाची बऱ्याच ताई वाट बघतात बऱ्याच दिवसापासून की ताई न्यू इयरचा सेल कधी असणार आहे, सेल कधी असणार आहे. तर न्यू इयरचा सेल आता उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या म्हणजे कसं, आता हा व्हिडिओ तुम्ही आजच नक्की कुणी जर सबस्क्राईब केलेला नसेल तर आपल्या त्यात सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ जरी तुम्ही वरती माईकमध्ये जरी म्हणल्या ना, ज्या ताईंना टायपिंग येत नाही त्यांनी, तरी पण लगेच आपलं येतं. लगेच ब्लॅक बटन असतं, त्याच्यावर टच करायचं आणि नोटिफिकेशनसाठी ऑल करायचं, तर कंटिन्यू तुम्हाला लाईव्ह जरी आलं तर रोजच्या रोज तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडत जातं. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे असा सेल तुम्ही कधी पाहिलाच नसाल, असा सेल होणार आहे आता.
5 दिवस सेल होणार आहे, त्याची पण तयारी आज स्टाफला म्हणलं मग बंद ठेवून तुम्ही ते करा, आम्ही पाहुणे हँडल करतो. मग तेच आज दिवसभर चाललं होतं, त्याच्यामुळं काल व्हिडिओ पण आला नाही, काय नाही काय, त्याच्यामुळं आज व्हिडिओ पण आला नाही तुम्हाला सकाळी. म्हणजे हा व्हिडिओ आता उद्या येणार आहे ना, म्हणून मी काल म्हणते, अशातला प्रकार आहे. तर चला एक दिवस पाहिजे सुट्टी, बाकीचे पण कामं झाले, सेलची पण तयारी झाली करून, छान असा मस्त सेल सुरू आहे आजपासून. नक्की 5 दिवस लाईव्हला कंटिन्यू राहा. आणि ह्या टाईपच्या गाऊन बद्दल बऱ्याचशा कमेंट्स येतात की ताई असे गाऊन आपल्या स्टुडिओमध्ये आहेत का, तर हो आहेत, स्टॉक आलेला आहे येत्या
हा न्यू इयरचा 5 तारखेच्या नंतरच, जानेवारी, 5 जानेवारी.
5 तारखेच्या नंतर गाऊनचं कलेक्शन सुंदर असं घेतलं जाणार आहे कमी किमतीमध्ये.
तर चला आता खरवस कसं करायचंय, कसं करती बघू.
इथं 2 ग्लास पहा, हे म्हशीचं आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास मी आपलं साधं नॉर्मल दूध मिक्स करते छान असं. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे साखर आणि विलायची पावडर. विलायची पावडर थोडीशी टाकते आता, बाकीची नंतर टाकणार आहे. तर छान होतात ह्या मस्तपैकी वड्या. खरं तर याच्यामध्ये थोडंसं कंडेन्स मिल्क टाकलं ना तरी पण छान होतं. कोणी दही टाकून पण करतं, कोणी कसं करतं, पण आता हे गावठी पद्धत, चिकाच्या दुधामध्ये थोडंसं अर्ध दुसरं दूध मिक्स करायचं नॉर्मल. आता साखर टाकून विरघळून घेते मी याला. तर याच्यामध्ये आता मी एक वाटीवर साखर टाकते आणि साखर टाकून साखर विरघळीपर्यंत छान असं मिक्स करते. तर इथं मी आहे ना कढईत बनवते, मी कुकरमध्ये नाही बनवत, कारण कुकरमध्ये थोडंसं वडी कडक होते माझ्या अंदाजे. कारण एकदा मी लास्ट टाईम बनवली होती, त्याच्यानंतर मम्मी म्हणली की कुकरमध्ये नको बनवत जाऊ, कढईत बनवत जा. तर मी आता त्याच्यानंतर आधी एकदा कढईत ट्राय केली तेव्हा छान झाली, तर आता सुद्धा मी कढईतच बनवते. तर माझ्याकडे थोडीशी ती डबल जे कुकर असतात बघा, एकाच याच्यामध्ये 2 डबे, तर ती तसा कुकर नाही आहे, म्हणजे ते डबे नाही आहेत, म्हणून मी काय केलं, खाली थोडंसं स्टँड ठेवलं, त्याच्यावर प्लेट ठेवली थोडंसं हाईट देण्यासाठी, कारण जास्त पाण्यात जर ह्याचा ज्या ह्या बॅटरचा आणि ह्या भांड्याचा जर एकदम कॉन्टॅक्ट आला तर ती रबरासारखी होणार 100%. म्हणून पाण्यात त्याचा कॉन्टॅक्ट येऊ देत नाही आहे मी खाली, म्हणजे एकदम हा डबा खाली टच नाही होऊ देणार. प्लेट ठेवली, त्याच्यावरती स्टँड ठेवले आणि त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर मी टाकून दिले. तर एकदम पाण्याची आणि ह्या डब्याला जास्त खालनं जरी हीट लागली तर ते 100% रबरागत ही वडी होणार. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने करते. आणि वरती याच्यामध्ये मी अशा पद्धतीने झाकण ठेवून दिले. आता थोडंसं एक 2 ते 3 मिनटं मोठा गॅस आणि त्यानंतर मी छोट्या गॅसवरती याला होऊ देणार आहे. तोपर्यंत बाकीचे कामं करावेत म्हटलं.
बोल ना. झाली का बाबा ही?
झालाय का बाई?
बघते आता, पाणी ते सगळं आटलंय.
बाईला काय कंट्रोल व्हायना, नाईफ घालून बघ त्याच्यात झालाय ना. हा हा हा, बस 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 बस, असं नको, चाकू घाल, चाकू घालून बघ, चाकू धर. अगं इकडे माझ्या पाठीमागं चाकू आहे. हे बघा मस्त तयार झालाय खरवस, छान असा.
याला फ्रीजमध्ये घाला आता.
आता आम्हाला आहे ना गरम आवडत नाही ताईंनो, थंड आवडतो. याला मस्त असा आम्ही आता वरणार छान अशी विलायची पावडर टाकते मी, थोडासा नॉर्मल रूम टेम्परेचरवर ठेवणार आहे आणि मग फ्रीजमध्ये टाकून थोड्या वेळ थंड झाला की मग खायचा, भारी लागतं है ना स्वतः.
मऊ झालाय जरा. लुसलुस.
मग मऊच पाहिजे, लई कडक चांगला नाही लागत तो. काढून घे, थोडा टेस्ट कर ना तरी पण, गोड वगैरे बरोबर आहे का?
नको नको, जेवण बिवण झालंय आता.
आणि इकडे बघू दे, मी करते, काही कमी जास्त कळायला पाहिजे ना.
चाकू घेऊन ठेव आत्ताच थोडासा कसं हे करायला. होय.
काय?
वड्या. मस्त. चाकू दे ना. गरम गरम याच्यातच कटिंग करून ठेव. लई छान लागतोय ग. कंट्रोल आहे ना आता. म्हणजे सकाळी फक्त काढून घ्यायचं. एक काढू का? मस्त झालाय बघ, मऊ एकदम बाहेरच्या सारखं आहे ना, मार्केट सारखं. कडक नाही झाली पाहिजे, कडक झाल्यावर मग ती छान नाही लागत.
नमस्ते अंकल.
अरे, राइट हो गए, ठीक हो ना?
नमस्ते. हाँ अंकल. नमस्ते आंटी.
मस्त बेटा.
ये देखो, ये देखो, ये कितना हो गया है।
आर्यन, आर्यन, ये देखो, आर्यन कितना बड़ा हुआ।
वही तो.
मेरे दोनों पतलू हो गया रे, तो अच्छा है.
ये देखो, कितना बड़ा खिलाड़ी.
कितना हाइट हो गया इसका.
कितना बड़ा हो गया दोनों भाई, कितना बड़ा हो गया तुम लोग.
नहीं, दादाजी है.
बाबूजी नहीं है ना अभी, बाबूजी
सास के पिताजी.
तर उडीसावर ना काही बऱ्याचशा मैत्रिणी आलेल्या आहेत, तर मी उडिसा लँग्वेज मध्ये त्याला ट्रान्सलेट करते. उडिसा न मला सांग मारो पद्धती.
बरोबर आहे का?
ओडिशाରୁ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଆସିଛନ୍ତି.
अच्छा, ओडिसा न मन सांग मन आसुଛନ୍ତି. तर ही संगीता, ही सुनीता दीदी, मीनू दीदी.
नमस्ते.
देखो, मैं मतलब कंफ्यूज हो गई नीति और मीनू में. ही मीनू दीदी, पुष्पा दीदी आणि अजून बरेचसे माझे वगैरे बाहेर येतात. तर बरेच बरेच वर्ष उडीसामध्ये जवळजवळ मी 5 वर्ष काढले. तर आमच्या क्वार्टरच्या खालीच यांचं क्वार्टर होतं आणि इतके छान लोक आहेत खरंच. म्हणजे आम्ही एक फॅमिली फॅमिली टाईप तिथं राहिलो. कुठलाही सुख दुःख
कधी काही जर हात जरी कापला तर ही येऊन सगळं माझं किचन अक्षरशः क्लीन करायची, भांडे वगैरे, जेवण. म्हणजे असं कधी वाटलंच नाही मला की मी कधी बाहेर आहे. 5 वर्ष त्यांच्या घरातले कार्यक्रम असो, काही असो, इतकं एकदम आम्ही फॅमिली बरोबर, फॅमिली म्हणजे आता मला असं भरून येते. 5 वर्ष आम्ही काढलेले आहे आणि ते दरवर्षी शिर्डीला येतात आणि मागच्या वर्षी आम्ही त्यांना तिथं भेटायला गेलो होतो शिर्डीमध्ये. पण ह्या वर्षी मी म्हणलं तुम्हाला घरी यावं लागेल. खूप आग्रह करते पण काय राहायला तयार नाही आहेत मेंबर.
अभी ये कुछ जो कुछ बोली आपको समझ में आया?
हिंदी समझती है लोग, हिंदी समझती है.
हिंदी समझते हैं लेकिन मराठी
नहीं, मराठी
मराठी भी समझ गए।
थोड़ा थोड़ा.
मराठी मराठी ही थोडी
हमारे बारे में बोल दिए ना, इसलिए समझ में आ गया.
हा, मराठी म्हणजे हिला सगळी मराठी समजत होती आणि रुद्र तर माझा पूर्ण उडीसा शिकला होता. रुद्र नाही पूरा सीखा था उडीसा बोलना और म्हणजे उडीसा मला पण समजायला लागली होती, पण आता आल्याच्या नंतर पूर्ण विसरून गेलो आम्ही. म्हणजे एक तिथं 5 वर्ष काढल्याच्या नंतर एकदम माझं तर ड्रीम आहे परत तिथं यायचं. मेरा ड्रीम है उधर फिर से आना है. एक बार
आएंगे ना, जरूर आएंगे.
हम भी आपको बहुत मिस करते हैं, हम भी चाहते हैं कि आप आओ वहाँ पे करके।
कॉफी प्लांट वो कितना अच्छा, मतलब पूरा स्वर्ग जैसी जगह है उड़ीसा.
ऐसा सब न्यू ईयर सब कुछ आने से ना फिर आपका ही बहुत ज्यादा याद आता है, क्योंकि आप ही पूरा प्लान करती हो ना कि भाभी ऐसा करेंगे, वो करेंगे दीदी.
म्हणजे काही पण फंक्शन ऑकेजन असलं ना, आम्ही तिथं पार्टी करणार, कुठं इकडे जाणार, सगळं प्लॅनिंग मी करायची. मग आम्ही सगळेजण जायचो.
वुमेन्स डे हो, कुछ भी हो, दिवाली हो, होली हो,
छान असं. वुमन्स डे, दिवाली, पार्टी के लिए हमें कुछ भी रीजन नहीं चाहिए था, बस आ रहा है सामने से कुछ तो तुरंत प्लानिंग करके तुरंत कुछ ना कुछ करना है.
आप करते हो कुछ पार्टी वार्टी?
नहीं, बहुत मिस करते हैं भाभी को, बहुत मिस करते हैं.
दीदी चली गई, वो सब भी चला गया दीदी के साथ.
हाँ। और अभी पापा का घर भी हो गया तो आप तो एक भी बार नहीं आए हो, अभी तो कैसे भी आपको आना पड़ेगा।
अभी नैना की शादी में आएंगे. नैना इधर आ, नैना किधर गई?
नहीं ना, ये बाहर
नहीं नहीं, इधर तेरी शादी की बात हो रहा है।
छुप गई. नैना को दूल्हा इधर ही देखेंगे हम हमारे साइड.
खुला गेला बेबी।
हाँ?
हाँ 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 हाँ, हम फिर शिरडी कैसे आएंगे नहीं देखे थे।
नैना को दूल्हा इधर ही देखेंगे और क्या.
और एक बहाना मिल जाएगा ना.
हाँ, आज वही बोल रहे थे, वो आज लहंगा पहनी थी तो बोली कि आंटी पता नहीं मेरे को ऐसे देखी क्या बोलेगी, मैं बोली हाँ, वो बोलेगी कि यही शादी करना है।
म्हणजे मला आल्या आल्या अक्षरशः भरून आलं. इतकं छान आमचं बॉन्डिंग होतं, म्हणजे असा एक दिवस पण जात नव्हता की आम्ही असं म्हणजे एकत्र आलो नाही, बोललो नाही.
है ना?
खूप मस्त, खूप छान. म्हणजे मैं अभी बहुत मिस करती हूँ कभी कभी, मतलब ऐसे याद आने से ना स्वाति को हमेशा बोलती कि उस वहां पे ऐसा था, वैसा था.
आप भी आइए,
लेकिन हर बार बोलती है हम एक बार जाएंगे उड़ीसा पक्का जाएंगे.
हाँ, पर आप नहीं आए कभी भी।
हाँ, मतलब हर बार
आप आके रुक के पूरा घूम के जाइए, उसके बाद दीदी इतना क्यों मिस करती है आपको
आले का समोर ए
आंटी को समझ में
पूरा.
नहीं क्यों मिस करते
आया.
यांना
ये हमारी
ये है नैना हमारी.
सगळ्यांना दे एक.
नैना नाव आहे हिचं.
तू भी आजा, तू भी फिर तो बाद में बोलेगी आजा, आना।
सुनी दीदीची मुलगी आहे ही. आणि एकदम आर्यनच्या क्लासमध्ये ही होती, रुद्राच्या क्लासमध्ये. बेबी आजा बेबी.
रुद्राच्या क्लासमध्ये बेबी मध्ये ह्या दोन्ही पण मला माझ्या मुलींगतच होत्या. तिथं होत्या तोपर्यंत एकदम माझ्याकडे येणं जाणं आणि छोट्या होत्या, खूप छोट्या होत्या दोघी जणी पण.
छोट्या होत्या त्यावेळेस.
आर्यनच्या म्हणजे ही रुद्राच्या बरोबर आणि ही आर्यनच्या बरोबर, दोघं दोन्ही पण म्हणजे दोघं क्लासमेट होते आर्यन आणि रुद्र. खूप भारी बॉन्डिंग. बेबी पहचान रही है नहीं अभी? हाँ? बेबी शायद भूल गई.
नहीं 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 भूली, वो निकाल के देखती है आपका ब्लॉग. हाँ, देखती है, ढूंढती है, रुद्र का कितना बड़ा हो गया, ढूंढती है, देखती है कि इस ब्लॉग में नहीं दिखा, ढूंढती है.
हाँ, इधर ही है, लेकिन और अभी बेटा क्या कर रही है? अच्छा, चलो.
वो उल्टी कर दिया, छोटा बच्चा कर दिया. आता कोण कोण आहेत हे इंट्रोडक्शन देतील थोडक्यामध्ये. तर हे सुशांत भैया आहेत जे त्यांना मी राखी बांधत होते तिथे थोडक्यात हा?
आमची लास्ट पोस्टिंग उडीसा सुनाबेडाला होती. सुनाबेडा म्हणजे नेव्हीचं एक तिथं आहे सिच्युएशन. त्यामध्ये सगळे यांचे, सुशांत यांचे वडील जॉबला होते तिथं आमच्यापाशी, म्हणजे एनडीच्या स्टाफमध्येच होते. त्यामुळे सगळ्यांचं बॉन्डिंग होतं. आमच्या खाली त्यांचं क्वार्टर होतं, त्यामुळे सगळे एकत्र होते. त्यांचे कोणी दाजी आहेत तर कोणी शेजारी आहेत, कोणी पाहुणे आहेत, हे सगळे मिळून शिर्डीला आलते. त्यामुळे आज हे त्यांचे दाजी आहेत, हे त्यांचे शेजारी तिथले, म्हणजे ते सगळे एनडीचा स्टाफ आहे उडीसाचे, पण खूप प्रेमळ आणि खूप छान लोक. तिथं पण खूप मजा आली. ते शिर्डीला आलते पण एवढ्या लांब 100 किलोमीटर परत आपल्याला भेटायला आले, म्हणजे ते एक बॉन्डिंगच असतं. असं नाही का कुणी पण कोणाला, आजकाल लोक 2 किलोमीटर पण जात नाहीत, जवळून येऊन जातात, म्हणतात अरे मी तिथं आलतो पण 2 किलोमीटर नाही येत आलं. पण यांच्या काही एवढं प्रेम आणि भावना आहे की 20-100 किलोमीटर पण भेटण्यासाठी आले. म्हणजे उडीसावरून शिर्डी आणि शिर्डीहून खास तिथं भेटण्यासाठी आले, भेटले. आता थोडं नाश्ता पाणी झाले, आता हॉटेलला त्यांना घेऊन चालले. हॉटेलवर ते दुपारचा लंच करतील आणि मग त्यांना परत शिर्डीला स्टे करण्यासाठी जायचंय.
मैं तो भैया बोल रही थी आज के दिन रुको.
हाँ, मैं तो बोल
हाँ?
क्या करें, अगली बार आएंगे.
ये माझी नहीं मान रहे, माझी नहीं मान रहे, माझी.
हम दवाई उवाई छोड़ कर आए ना बेटा.
नहीं, सब अरेंज भी किया था मैंने. पहले तो रुकने का इनका प्लान था, मैं ऑफिस पे सब अरेंज किया था कि उधर रहेंगे, खाना बनाएंगे उड़ीसा स्टाइल में, इनका ढेमसा विमसा सब खाना बिना बना अच्छा बनाते हैं. उनका एक खाना बनाने का भी अलग सा तरीका है. वो क्या बोलते हैं, कौन से खाने में कैसे बनाना, कैसे फ्राई करना, ग्रेवी ज्यादा बनाते नहीं तो अच्छा होता है सब कुछ चीजें.
लकड़ी का चूल्हा, मिट्टी का बर्तन.
लकड़ी, हाँ, लकड़ी का चूल्हा.
सब अरेंज हो जाता लेकिन आप लोग रुक नहीं रहे हो और क्या.
नेक्स्ट टाइम आएंगे तो पक्का रहेंगे.
हाँ, नेक्स्ट टाइम पक्का रहेंगे, उसके लिए माफ कर दीजिए हमें.
कोई बात नहीं, माफ नहीं, चलो.
हमारे लिए इतना कष्ट किए.
चलते, लंच का टाइम भी थोड़ा सा हो रहा है, चलो चलते हैं. नहीं ना, बैठो.
नैना आ जाना, नैना. इसमें आजा, चल.
ए नहीं ना, बैठ इसमें. बैठ बैठ.
आजा आजा, चल उस तरफ से आ.
उस तरफ से इसको बिठाओ छोटू को, नहीं तो.
तर दुपारचं जेवण लंच हॉटेलमध्ये केलं पहा आणि मग त्यानंतर जायचा टायमिंग झाला त्यांचा. तर खरं तर मला असं वाटत होतं की आज थांबून घ्यावं, आम्ही खूप फोर्स केलं त्यांना, पण त्यांनी सगळं शिर्डीमध्येच सगळे त्यांचे रूमवरतीच कपडे वगैरे ठेवून आलेले होते आणि स्पेशल म्हटले राहण्यासाठी आम्ही नंतर कधीतरी येऊ, कारण दरवर्षी त्यांचा शिर्डीचा टूर असतो. तर खूप वाईट वाटलं जाताना, असं भरून येत होतं.
बराबर है क्या? नेक्स्ट टाइम आओगे तो रहने के लिए आना चाहिए, है ना? ऐसे भागते भागते आना.
ठीक है.
मिलते हैं. चलो फिर, चलो आराम से बैठो. इनको आप लोग पीछे बैठो, इनको आगे.
हाँ, हम पीछे जा रहे हैं, इसलिए मैं पहले जा रहा हूँ. दीदी नमस्ते. दीदी.
चलो, मिलेंगे, हाँ?
बाय.
चलो बैठो, गिनती करो पूरा. चलो बैठो. हाँ, नेक्स्ट टाइम आओगे तो रहने के लिए आओ ना.
नहीं नहीं नहीं.
नानी के तरफ से.
नहीं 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 नहीं.
नानी देनी.
नहीं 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 नहीं.
नानी दे रहे हैं, ठीक है.
आना फिर.
हाँ, क्या बोले? हाँ.
आप ऐसे रहोगे तो और कैसे आ पाएंगे?
नहीं, कहाँ?
बाय बाय. हम आएंगे, उससे पहले आप लोग आना.
जरूर जरूर, एक बार तो आना ही है.
चलो जाओ आराम से. अभी इधर भाई तुम्ही नाश्ता केला होता काय?
स्वाति
पाहुण्यांना वाट लावलं हॉटेलवर, मस्त असं लंच केला. घाई घाई आले होते ते, त्यांना येता येताच लय उशीर झाला, कारण ट्रॅफिक लय, रस्ता खराब होता शनी शिंगणापूरचा. आणि इकडं पहा, गुरांचा आमच्या जायचा टाइम झालाय. सगळ्या पहा इदालच्या चाललेत बिचारे डोंगरावरनं चरून खाली आणि आम्ही आलो सगळेजण घरी.
गव्हाला बघ ना, गव्हा येवायला लागलं.
आपला पण तिकट चांगला झाला असेल.
चांगला झालं, हे बघ ना.
असं एवढा झाला गहू आपला?
नाही, आपला कमी आहे अजून, आपला थोडा नंतर भरलेला आहे.
नंतरच आहे ना.
हा.
ते गव्हाचा हुरडा पण लय छान लागतो बरं का. कोवळा अक्का होता तेव्हा लय भाजून द्यायच्या बाई मला.
छान आहे, छान आहे, हुरडा. करू ना आपण हुरडा.
गव्हाचा हुरडा म्हणायच्या भारती. चला, आपण गव्हाच्या वांब्या भाजू थोड्या, तोडून आणायच्या येळा घेऊन आणि भाजायच्या, भाजून द्यायच्या मला चोळून, आवडायचा लय गव्हाचा, हरभऱ्याचा. काय क्लिअर आलं घर आ?
उतरा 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 उतरा.
उतरत तर थांबा, काय ढकली तर का मला बाहेर आता उतरूच तर दम नाही. काय म्हणला? अरे हा, ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या. इथं बाबाच्या हा चालले, आम्हाला सोडून लगेच निघाले. असा दम नाही खात बाई माणूस नाही. काय विआरडीत जायचं, थोडा बी असा जीवाला नुसतं हेच नाही, नुसती धावपळ. हा हा हा.
गेले आता कधी 10ला येते का 11ला येते माहित नाही. का रे बाळा, कमून त्याला उचलून घेतोय? हा.
तिला, त्याला नाही.
हा, स्वीटीला कमून उचलून घेतोय वय रे? हा, लय लाड आलाय. इकडं बाबाच्या ना अनिल भाऊच्या काय गप्पा चालल्यात बाबा? हा,
चालले बाबा, निवांत मग गेला सगळे पाहुणे तिकडे.
गेले गेले. उडीसाचे होते बाबा ते पाहुणे.
कुठे जाते?
उडीसा, ओडिसा.
बेला बेला का?
हा, आम्ही तिथं सोबत होतो.
तुम्ही कुठे गेले ते खाली कधी गेला?
आम्ही हॉटेलवर गेलतो जेवायला.
अरे.
मग त्यांना जेवण नव्हतं ना बनवलेलं, अचानक मग म्हणलं चला हॉटेलवरच जाऊन सगळे.
ते जेवले का मग?
जेवले जेवले आणि तसेच गेले. आता शिर्डीला गेले ते.
शंकर आला का?
गेले ते परत आम्हाला सोडून व्यार्डीत गेलेत. चालून द्या तुमच्या गप्पा, मग काय कंटिन्यू करा, आम्ही जातो घरी मग काय.
गप्पा काय?
नवीन मोबाईलला भलतीच क्लिअरिटी नाही आर्य रुद्र? नवीन मोबाईलला क्लिअरिटी बघ ना काय. हा, खतराच आहे नुसती, एकदम भारी. खराबच झालता आधीचा मोबाईल जरा वाटत होतं, त्याच्यामुळे मग म्हणलं चला. तू नाही दिली तुझं आहे ना त्या गुल्लक मध्ये टाकायचं.
तुमच्या मातीचे पैसे ते गुल्लक नाही पण टाक.
ते माजींनी सगळ्यांना यांना पैसे दिले तर पोरांना किती कसली कमी नसली तरी बघा ना, काय म्हणतात ना ते एक लहान लेकरू काहीतरी म्हण आहे बघा, ते असं चिल्लरचा आवाज वाजवला होता तर मोरीच्या नळीतून एक लहान लेकरू तिथपर्यंत गेलं, तर जुनी काहीतरी म्हण आहे. आता या तिघांना पैसे दिलेत तर तिघं म्हणतात आम्हाला आमच्या गुल्लक मध्ये टाकायचे. हा होय रे?
गुल्लक टाकताना दाखव.
हा टाक तू, पण दुसरं काय अंटू फंटू दुकानाने पळू नका लगेच. हा नाही ना?
नाही हो.
होय रे रुद्र?
नाही.
ध्रुव तर रडायला लागला, त्याची तिच्या गाडीमध्ये ठेवले पैसे तर मला दिलेत म्हणायचं, माझे पैसे येत.
मी सांगितलंच नाही.
<laughs> चला असू दे. कोण आहे रे? काय रे? हा.
काय पैसे काढीत ती.
हं.
बस का?
मोठी नोट काढ.
मोठी नोट नाही माझ्याकडे, एवढेच आहे.
ए आहेत आहेत, दे, असं नको.
ए, मोठ्या नोटाचा अड्डा सापडला तर सगळं काम होऊन जाईल माझं.
तुझी बोबडी वळा ती काय?
येडीबिडी नको.
ए दे माया धीराल, चल दे लवकर चल.
नाही बाई. पैसे बिशे नाही.
आणि घे एक याच्याकडे धर. हा रुद्रन दिले, पाहुण्यांनी दिले ते त्याला.
आणि मग बाद झाली ना आता काय लागत आहे?
नाही तेवढ्याच नाही, सॉरी, लय चिगाटवाण नाही करावा. दि लवकर नवऱ्याला पैसे.
अगं सर पाकिट मोकळं केलं अगं आई.
थांब मा आता मग का.
हा.
किती येतं
इकडे देतोय आता.
अरे हाय कोपऱ्यात.
तुला? त्या दिवशी मी बंडल दिलता आणि तो कुठे?
तो गेला रिक्षावाल्याला, मला आला ना आपला किती मोठा संक्रांतीचा, त्याला देऊन टाकली ताई.
है ना?
हम्म.
50-50 या नोटा काढून राहील सगळी. अयो.
आणि झाले आता मतलब पुरते भागो.
भाऊ, 1000 रुपये सामान आणायचंय, तुम्ही 4000 कुठे घेता?
थांब रे.
अयो, हजाराचं सामान सांगितलंय, तुम्ही 4000चं कुठे हे घेऊन राहिले बरं?
नाही देतो ना तुला.
मग एवढं करू तर मीच बुलेटवर बसते ना आपले टांग टाकून आणि मीच जाऊन घेऊन येते.
हा, जा दोघं जण जा. जा तुम्ही दोघं.
नको बाई, मी नाही जात.
अगं, लॉंग ड्राईव्ह आहे, जा एक.
अरे, मी जाणार आहे.
तू नको जाऊ, जा तुम्ही दोघं जण. या ना सॉरी स्वेटर घालून जावा, यावा फिरून थोडं.
थंडी थंडी आहे बाई.
काय नाही थंडीचं. जा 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 ना, जा दोघं जण, खरंच जा.
पाचशेच नोट कुठे गेली?
ह्या काय ह्या, पळ लवकर.
बाई.
पाचशेच नोट कुठे गेली?
20 रुपये काऊन दिले? 30 येतं, 30 राहून दे मला.
लय मोठे सर.
तर चला तर हे यांचं असं धिंगाणा मस्ती चालू राहते. मुडावर काम आहे, मुडा असलं तर सगळं, नाही तर लगेच झोपत, लय अवघड काम आहे. तर ते पण एक चला एन्जॉयच आहे लाईफचा. तर छोटासा व्हिडिओ होता आज हा. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना. बऱ्याच ताई म्हणतात की कॉमेडी व्हिडिओ बनवा, कॉमेडी व्हिडिओ बनवा. तर जसं यांचा मूड होईल छोट्या फौजींचा तसं आम्ही बनवत जाऊ, कारण ते त्यांच्या मुडावर काम आहे. आलं तर येतात एखाद्या व्हिडिओमध्ये, नाही तर मग कॅमेरा दिसला की लांब पळून जातात. तर सगळं मुडावरती डिपेंड आहे. एखाद्या दिवस चांगला मूड असला की आम्ही हात धुवून घेतो, मग पटपट व्हिडिओ काढून घेतो. त्या दिवशी बरेच 2-3 रील काढून घेतलेत, एक सोडला होता काल आणि अजून एक दोन मला असं वाटतं बाकी आहेत सोडायचे. तर चला त्यांना भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.